नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आलो आपण पुण्यात गणपती बघायला. बघताय, तुम्हाला बॅकग्राऊंडवरून कळलं असेल. आत्ता हे शनिवारवाड्यापाशी आहे. बघू आपण आज गणपती दर्शन. चला. हे पेशवेकालीन गणेश मंदिर. हा इकडं लाल महाल आहे आतमध्ये. फुल गर्दी आज, सॅटरडे. नाना हौद तरुण मंडळ ट्रस्ट. चांगल्या गर्दीतून चाललंय. कुठं कुठं उमऱ्या. साईनाथ मंडळ ट्रस्ट. भाऊ रंगारीचे इथं आले आपण. असं झालर मारले.
नमः नेत्रत्रयाय नमः.
पाऊस पडून गेला ना. भाऊ रंगारीचं झाले आमचं दर्शन. आता पुढचा गणपती <laughs> कसं बघते. आता कुठं जायचं पिल्या? हे बघ इकडं, हे बघ इथं, इथं कॅमेऱ्यात बघ. हा, आपले आज शनिवार असल्यामुळे आहे बऱ्यापैकी गर्दी. आता आप्पा बळवंत चौकात आहे. सुवर्णयुग तरुण मंडळ श्रीमंत. आलोय जवळ दगडूशेठ. लाईन आहे, सोडतात ते पटपट. मोरया मोरया, गणपती बाप्पा.
आता पुढं बाबुगेनू. दगडूशेठला फुल गर्दी, फुल फुल टाकला टाकली, अजिबात सामान जाईना कोणाला. पण चांगलं आहे, दर्शन होते व्यवस्थित. चला पुढं जाऊ.
नवसाचा धागा होणारा नवसाचा गणपती.
नवसाला पावणारा नवसाचा गणपती.
व्यवस्थापक हुतात्मा बाबुगेनू मंडळ ट्रस्ट, अध्यक्ष बाळासाहेब मारणे जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नवसाचा धागा
मस्त माल केलाय.
व नवसाचा धागा, श्रींचा प्रसाद, श्रींची प्रतिमा.
दगडूशेठ झालाय, बाबुगेनू झाला. आता चाललोय मंडईच्या गणपतीला, शारदा गणपती मंडईत आलोय. आलोय शारदा गणपती अखिल मंडई. हे इथं 12 महिने असतो गणपती. आलोय मंडईचे, मस्त केलंय. तुळशीबागेत आले.
तुळशीबाग खरेदी. मागे जिलब्या मारुतीचं दर्शन घेतलं आम्ही, आता पुढं चाललो. तुळशीबाग गणपती.
रोड नव्हता का?
नाही ना, इथून नाही काय अगं ते. हा झालेलं आहे गणपती दर्शन. आता JM रोडला आले नाश्त्यासाठी. पाऊस जोरात आहे. सगळे गणपती काही कव्हर नाही केले. मला रडत होता आमच्या गर्दीत, लय गर्दी होती आज.
लक्ष्मणावर आलेल्या प्राणसंकटाच्या निवारणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
हे विभीषणा, माझ्या बंधू लक्ष्मणाला वाचव. अंतिम विजयासाठी लक्ष्मणाच्या प्राणांचं रक्षण कर.
वनस्पतीचा शोध घेऊ लागला. पण नेमकी संजीवनी वनस्पती कोणती हे न समजल्यामुळे बलभीमांनी संपूर्ण द्रोणागिरी पर्वत आपल्या हाती घेतला आणि पुन्हा युद्धभूमीकडे आकाश भरारी घेतली.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम.